श्रावण संपताच लगेच आम्ही ताव मारला आहे चिकन बिर्याणीवर. तर चिकन बिर्याणी बनवण्यासाठी मम्मीनी चिकनला दही, परत मीठ, हळद आणि त्याबरोबर बिर्याणी मसाला टाकून ठेवलेला आहे. आता बाकीचं मी कांदा वगैरे फ्राय करून टाकणार आहे त्यात. अजून थोडी हळद, दही कमी पडलेली ते पण टाकणार आहे आणि बाकी सर्व आपल्याला मसाले टाकून द्यायचे दह्यामध्ये. आणि एकदम कडक तेलामध्ये आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे मस्त असा. आणि मस्त असा कांदा फ्राय होतो त्या साईडला मम्मी पाणी ठेवलेलं आहे, पाण्यामध्ये सर्व खडे मसाले टाकले मम्मीने, एका साईडला तांदूळ धुवून टाकले, म्हणजे ते आता आपल्याला अर्धे कुक करून घ्यायचे. आणि त्यात मयंकचं मध्ये मध्ये चाललं होतं. आणि मी एका साईडला बघा आता दोन मोठे साईजचे कांदे पेस्ट करून घेतलेली आहे आणि भाजीची तयारी चालू झालेली आहे. तर भाजीला बघू शकता कांदा मस्त आपला गोल्डन फ्राय झालेला आहे. आणि त्याचबरोबर आता मी टोमॅटोची ग्रेव्ही करून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता आपला तांदूळ नव्वद टक्के कुक झालेला आहे. आता त्याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, बघू शकता चाळणीमध्ये. तर आपलं मी आता इथं चिकन पण मस्त असं फ्राय करून घेत आहे, बघू शकता तुम्ही. आणि जोपर्यंत तेल सुटत नाही आणि छान आपलं चिकन फ्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला आता फ्राय करून घ्यायचं, शिजवून घ्यायचं आणि पाणी नाही टाकायचं आपल्याला. एकदम नॉर्मली वाटलं तर टाकू शकता, जास्त नाही टाकायचं. तर झालेलं आता टोपाला मस्त पहिला तूप लावून घ्यायचं आणि त्यानंतर चिकन टाकलं, त्यानंतर भात, नंतर बिर्याणी मसाला, कांदा वगैरे टाकून असं मी लेअर लावून घेतलेले आहेत दोन. आणि आता आपल्याला त्याला दम लावून घ्यायचा आहे. तर दम दम लावायला आपल्याला तवा पहिलाच ठेवून द्यायचा आहे, मीडियम गॅसवर ठेवलेला आहे. आणि त्या टोपावर आपल्याला जड वस्तू ठेवायची जेणेकरून छान असा दम लागेल. तर मम्मीचं एका साईडला चालली होती कोशिंबीर बनवायची, कारण की कोशिंबीरशिवाय तर बिर्याणी अधुरी आहे आणि बिर्याणीसोबत कोशिंबीर खूपच एक नंबर लागते बघा. तर मस्त अशी आपली बिर्याणी झालेली आहे आणि इतका मस्त असा वास येत होता आणि सर्वांना खाण्याची खूपच घाई झालेली होती. तर चला आता मम्मी वाढतीये पटकन असा आणि एक नंबर झालेला, खूप टेस्टी झालेला, एकदम सोपा, कारण की पुदिना वगैरे पण नव्हता, पण जे आहे त्यामध्ये मी करून दिलेला आहे भात. आणि एक तर माझी बिर्याणी रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. Bye, take care.